नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या Baramati Zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
पवार साहेबांच्या गुगलीवर विजयदादांचा त्रिफळा उडाला. माढा लोकसभा मतदारसंघात विद्यमान खासदार विजयसिंह मोहिते पाटील यांना पक्षांतर्गत होत असणारा विरोध, त्यामुळे राष्ट्रवादी पक्षाने माजी सनदी अधिकारी प्रभाकर देशमुख यांना माढा लोकसभा मतदारसंघात दौरा करण्याच्या सूचना केल्या होत्या. त्याप्रमाणे प्रभाकर देशमुख यांनी माढा मतदारसंघाचा दौरा केला. त्यांना मतदारांकडून समर्थन मिळत होते. मात्र मोहिते पाटील समर्थक यांच्यात संभ्रम निर्माण झालेला होता. राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते शरदचंद्रजी पवार साहेब, प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, माजी उपमुख्यमंत्री छगनराव भुजबळ, खासदार विजयसिंह मोहिते पाटील अशा ज्येष्ठ नेत्यांची बैठक पुणे येथील बारामती हॉस्टेल येथे पार पडली. त्यावेळी साहेबांनी निवडणूक लढवावी असा कार्यकर्त्यांचा सूर होता. त्यामध्ये माढा मतदारसंघातून निवडणूक लढवावी असे समोर आल्यानंतर पवार साहेबांनी अजून माझा निर्णय झालेला नाही असे सांगून सदर वेळ मारून नेली. सांगोला तालुक्यात दुष्काळी परिषदेत सर्व शेतकऱ्यांनी पवार साहेबांना उमेदवारीची घोषणा करावी असा आग्रह केला, परंतु त्याबाबत साहेबांनी मौन बाळगले. मात्र विजयदादांनी पत्रकारांना देशाचे नेतृत्व करण्याची संधी पवार साहेबांना मिळत असेल तर माढा मतदारसंघातून लढावे असे जाहीर केले असल्यामुळे सध्या तरी पवार साहेब यांनी गुगली टाकून विजयदादांचा त्रिफळा उडवला आहे अशी राजकीय वर्तुळात चर्चा आहे. विजयदादांची मानसिक तयारी झालेली आहे. आपण माढा लोकसभेचा उमेदवार नाही, पवार साहेबांच्या आडून दुसरा कोण उमेदवार येऊ शकतो का? कारण प्रभाकर देशमुख यांना पवार साहेब सोबत सांगोलामधून घेऊन गेल्याने अनेक तर्क वितर्क उधाण आलेले आहे. पवार साहेबांच्या आडून दुसरा उमेदवार कोण की पुन्हा विजयदादा असा संभ्रम माढा लोकसभा मतदारसंघासह संपूर्ण राज्यामध्ये माढा लोकसभा उमेदवारीचा चर्चेचा विषय बनलेला आहे. ऐनवेळी खुद्द शरद पवारच येणार असल्याची दाट शक्यता.